आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आपण पाहतोय की आज चेलाडी फाट्यावरती जे आंदोलन होत आहे, ते आंदोलनाविषयी आपण आणखी माहिती जाणून घेऊया. संतोष आपण सोडकरांकडून. ते आंदोलन कशासाठी होते नक्की?
आज आमच्या तालुक्यात रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. तिथून जाताना तीस किलोमीटरचा रस्ता आहे, पण त्याचं जाताना सव्वा ते दीड तास लागतोय. आमच्याकडं शासकीय पालकमंत्री असतील किंवा आमदार असतील, दोन खासदार आहेत, पण रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की पाहता सोय नाही. कित्येक ॲक्सिडेंट होत आहेत या रोडला. ॲक्सिडेंट होऊन कित्येक जण मर मृत्युमुखी पडलेत. दळणवळणाची काही साधनं नाहीत आणि दळणवळणाची साधनं नसल्यामुळं आमच्या तालुक्यात अजिबात प्रगती व्हायना. त्यामुळं आम्ही खड्डा तिथं झाड असं आंदोलन ठेवलेलं आहे. पण हे आंदोलन एवढ्या वेळेस थांबणार नाही. तर आमची मागणी आहे की चारपदरी रस्ता हा झालाच पाहिजे. तो चारपदरी रस्ता चेलाडी टू मढेघाट तो झाल्यानंतर आमच्या तिथं एम I D C किंवा कंपनी येतील आणि इथल्या तरुणांना चांगल्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. आणि रोजगार उपलब्ध झाला तर जो लोंढा ऐंशी टक्के लोंढा पुण्याच्या दिशेने जातोय तो थांबेल आणि आमच्या तालुक्याला या माध्यमातून प्रगतीचा वाटा होईल, एवढं बोलतो.
पण आता जे आमदारांनी निधी जाहीर केला आहे की रस्त्याचं काम लवकरच चालू होईल, ते
त्यांनी आम्हाला वर्क ऑर्डर दाखवू दे. वर्क ऑर्डर दाखवल्यानंतर आम्ही ते ग्राह्य धरू. पण आता ही खोटे आश्वासनं चालणार नाहीत. गेले आम्ही वीस पंचवीस वर्ष हेच आश्वासन पाहतोय की चेलाडी तो वेल्हा रस्ता होणार, मढेघाट रस्ता होणार. सगळे राजकारणी येत आहेत आणि आश्वासन देऊन जात आहेत. आम्ही या बोलथापांना बळी पडणार नाही.
त्यांनी जे आता आश्वासन दिले ते चेलाडी फाटे ते काही कर्जवण्यापर्यंत गेले, तिथून पुढचं काय?
आज कसं आहे की चेलाडी फाटा तो करंजवणं त्यांनी दिले, पण हा एरिया जो आहे चेलाडी टू पाबे फाटा हा पी एम आर डीच्या अंतर्गत येतो. पी एम आर डीच्या अंतर्गत आल्यामुळे पी एम आर डी फंड भरपूर शिल्लक आहे, पी एम आर डी करू शकते. आणि पी डब्ल्यू डीचा जर विचार केला तर पी डब्ल्यू डीने ह्या चार पदरी रस्त्याचा पूर्ण बायोडाटा काढून पाच वर्ष झाले तयार करून ठेवलेला आहे. जे एकशे सात वळणं आहे ते एकशे सात वळणं काढून रस्त्याचा बायोडाटा तयार आहे. पण कोणताच राजकारणी जर विचार केला तर पालकमंत्री इथले दोन खासदार आहेत, आमदार राष्ट्रवादीचा आहे, पण इथं अजिबात लक्ष दिलं जात नाही.
मागील दहा वर्ष आपण अनेक वेळा निवेदनं दिली होती, पण त्या त्यावरती काही काम झालं नाही.
काहीच काम झालेलं नाही. दहा वर्ष आम्ही कंटिन्यू आंदोलन करतोय. संग्राम थोपटेच्या काळात केले, त्याच्या अगोदर सुप्रियाताईचे ह्याच्या वेळेस आंदोलन केले, पण आंदोलनाला कुठंच काही हे झालं नाही.
आपण पाहतोय की या ठिकाणी जी मूलभूत गरज आहे रस्त्याची, तर रस्ता वेल्हा तालुक्याला मिळत नाही, त्यासाठी हे आंदोलन घेण्यात आलं. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi Pune.